काल आलं ते पत्र आता ते पत्र तर आता या पाचसामानावर अनेक धमक्या बिमक्या आल्या फोन पण आले पत्र पण आले पण या पत्रामध्ये विशेषतः कुठे मिटिंग झाली काही गाडींचे नंबर दिलेले आहेत पन्नास लाखाची सुफारी वगैरे दिलेली आहे तुम्हाला मारण्यासाठी बरीचशी जी आहे माहिती आहे या पत्रामध्ये आता कितपत खरं आहे ते पत्र मला काही कल्पना नाही परंतु नियमाप्रमाणे आणि नेहमीप्रमाणे ते पोलिसांकडे पाठवून दिले ते पाहतील खरं आहे का कुठं आहे काय आहे आपले काही म्हणत फडणवीस साहेबांसोबत काही बोलण्यात आले असे काही नाही याच्याबद्दल काय त्याच्याबद्दल बोलणं करायची काय गरज नाही अशा तक्रारी येतात अशा काही कंप्लेंट्स येतात त्यावेळेला आपण पोलिसांना कळवतो सर आपलं काही दिवसांपूर्वी कार्यालयाची सुरक्षा आता इथे हलवण्यात आली होती मग आपल्याला परत मला नाही माहिती कुठली आपली इथली एवढं कार्यालयाची काय कल्पना काय झालं कमी झाली जास्त काढण्यात आली होती त्याच्यामुळे म्हटलं परत सुरक्षा वाढवून द्यावी असं पोलिसांना त्यांचं काम करू द्या वाढवू द्या नाही तर न वाढवू द्या का आपलं काम आहे की त्यांच्या जे आहे धमक्या बिमक्या काय आणि त्यांच्याकडं माहिती असते कधी काय होईल कधी काय होईल गरज नसेल तर कशाला ठेवायचं गरज असेल तर वाढवते